नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी छान अशी एक आवळ्याची रेसिपी करणार आहे आणि ते म्हणजे आवळ्याचा पाचक किस. तर हा ना किस तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता आणि आता सध्या बाजारामध्ये आवळे पण आहेत. तर इथे बघा मी कसा केलेला आहे तो तुम्हाला दाखवते आधी. तर इथे मी ना 6 ते 7 आवळे घेतलेले आहेत आणि हे आलं घेतलं आहे, आल्याचा एक तुकडा, लिंबाची फोड घेतलेली आहे एक छोटीशी. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आवळे ना स्वच्छ धुवून ते पुसून घ्यायचे आणि जर एखादा आवळा असं जर खराब असेल तर तेवढाच भाग आपल्याला कट करून टाकायचा. हे बघा, कारण आवळे काढताना कसे ते खाली पडले जातात वगैरे ना, तर मग ते थोडेसे खराब होतात, तर त्यात आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर आपण तेवढाच भाग आहे ना कट करून टाकायचा. तर आता बघा हे स्वच्छ आवळे करून घेतलेत मी. आलंसुद्धा मी असं वरचं म्हणजे त्याचं साल काढून टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ना हे सगळं किसून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा तुम्हाला दाखवते कसं किसायचं ते. तर इथे बघा किसणीला ही बारीक साईड आहे आणि ही जाड साईड आहे. तर आपल्याला बारीक साईडनी जर किसलं नाही आवळा तर त्याचा किस आहे तो एकदम बारीक पडतो. तुम्हाला दाखवते बघा मी इथे, हे बघा, हे बघा एकदम बारीक होतो आणि तो मग असं उन्हात वाळल्याच्या नंतर ना त्याचा चुरा होतो. म्हणून मग आपण काय करायचं, ही थोडीशी मोठी साईज आहे ना त्याच्याने असा हा किस काढून घ्यायचा सगळा. हे बघा, म्हणजे कसं सुकला तरी ना तो तसाच जाडसर राहतो, बारीक एकदम होत नाही. आणि जर तुम्हाला पावडर वगैरे करून ठेवायची असेल तर त्या साईडने म्हणजे बारीक किसणीने तुम्ही किसू शकता. तर आता इथे बघा मी हे आवळे आहेत ते सगळे किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, छान जाड साईडने असे हे आवळे असे किसून घ्यायचे सगळे. आणि आता यामध्ये ना आलंसुद्धा आपण किसून घ्यायचं, आल्याचं साल काढून टाकायचं. तर इथे बघा हे आलं आहे ते पण मी किसून घेणार आहे आता. हे बघा, आलं कसं आपल्याला पचनासाठी पण चांगलं उपयोगी असतं, ॲसिडिटी वगैरे होत नाही, त्याच्यामुळे आलं ह्यामध्ये घालायचं. तर आता हे आलं पण आपण किसून घेतलं आहे. आता काय करूया, एका बाउलमध्ये हा आवळ्याचा किस काढून घेऊया. त्यामध्ये आता आपण ना आलं घालूया, आलं पण किसून घेतलेलं आहे ते घालूया. आणि आवळा ना आपल्या केसांसाठी पण खूप चांगला असतो. तर आता इथे बघा हे लिंबू आहे, थोडंसं घेतलं आहे अर्ध, त्याचा आपण लिंबाचा रस घालूया, म्हणजे हा केस आहे तो कसा काळा पडत नाही आणि लिंबामध्ये पण विटॅमिन सी असतं. तर आता हे बघा आपल्या रेग्युलर म्हणजे खाण्यातलं जे मीठ आहे ना ते चवीनुसार घालायचं. त्यानंतर हे काळं मीठ 1 चमचा भरून घालायचं आणि यामध्ये आता थोडीशी धणे जिरे पावडर घालायची, हे बघा पाव चमचाभर, याने चव छान येते. तर आता हे सगळं ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवळ्याला हे पूर्ण मसाले चांगले व्यवस्थित अगदी मीठ वगैरे लागलं पाहिजे म्हणून हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता इथे बघा मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते, असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित सगळं आणि आपल्याला हे उन्हात छान अगदी वाळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही एखादा कपडा खाली घेतलात रुमाल आणि त्याच्यावरती हा किस म्हणजे ठेवलात तरी चालेल. तर आता बघा मी हे व्यवस्थित सगळं एका प्लेटमध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता हे उन्हामध्ये ना आपण 2 ते 3 दिवस छान अगदी कडकडीत एकदम वाळवून घेऊया. 2 ते 3 दिवसामध्ये छान ह्या एकदम कडकडीत असा हा आवळ्याचा किस आहे तो होतो. तर इथे आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपला हा आवळ्याचा किस आहे तो छान अगदी झालेला आहे. हे बघा एकदम सुकला आहे आणि तो म्हणजे आपण साठवून ठेवू शकतो. हे बघा छान कडकडीत झाला पाहिजे, म्हणजे तो छान वर्षभर म्हणजे ना असं छान टिकतो. तर आता इथे बघा हे मी एका बरणीमध्ये आता भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा लागेल ना तेव्हा आपण हा एक चमचाभर, छोटा चमचाभर आपण हा खाल्ला पाहिजे नेहमी. म्हणजे आवळ्यामध्ये विटॅमिन सी पण असतं आणि केसांसाठी पण खूप चांगला असतो आवळा, केसांच्या वाढीसाठी. तर इथे बघा आता हा भरून ठेवलेला आहे. तर आता आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.